प्रियकर प्रेयसी हे पहिलं जोडपं आपल्या नजरेसमोर येतं. आई आणि मुलगा किंवा मूल असा हा साधारण साचा आहे. मी याच्यापेक्षा थोडंसं वेगळं घेतोय. बंधू भगिनीचं प्रेम. एक भगिनी आपल्या भावाला आर्जव करते. साधारण रक्षाबंधनाचा हा क्षण आहे आणि त्याप्रमाणे ते म्हणते, ते प्रेम कसे असे भगिनीचे, राखीतल्या रेशीम धाग्याचे, नाही ते धागे केवळ राखीचे, मध्ये शोभते कोंदण मायेचे, मध्ये शोभते कोंदण मायेचे. नकोस अंतरू कधी या प्रेमाला, भेटल्या कधी तुझा निर्बल बाला. नकोस अंतरू कधी या प्रेमाला, भेटल्या कधी तुझा निर्बल बाला. आठवून आपल्या भगिनी प्रेमाला, आठवून आपल्या भगिनी प्रेमाला, धाव रक्षणा त्या भगिनीच्या लज्जेला, धाव रक्षणा त्या भगिनीच्या लज्जेला. चुकलास कधी वाट वासनेच्या वनी, चुकलास कधी वाट वासनेच्या वनी, क्षण एक आठवा आपलीच भगिनी, क्षण एक आठवा आपलीच भगिनी. येशील भानावर तत्काळ त्या क्षणी, येशील भानावर तत्काळ त्या क्षणी, जागून पवित्र बंधना रक्षसी भगिनी, जागून पवित्र बंधना रक्षसी भगिनी. जागला श्रीहरी त्या द्रौपदीच्या प्रेमाला, जागला श्रीहरी त्या द्रौपदी प्रेमाला, चिंधीसाठी शतवस्त्रे घेऊन धावला, चिंधीसाठी शतवस्त्रे घेऊन धावला. बंधुप्रेम असे असावे माझ्या बंधुराया, बंधुप्रेम असे असावे माझ्या बंधुराया, नाही राखी केवळ ही वेडी भगिनीची माया, नाही राखी केवळ ही वेडी भगिनीची माया. नमस्कार.